नमस्कार, आपण पाहत आहात चतुर्थी न्यूज. मी राजेश भावसार. नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. जाहिरातीसाठी संपर्क.
150 कोटींपेक्षा जास्त निधी खर्च झालेल्या प्रभाग क्रमांक 26 मध्ये रस्त्यासाठी मनसेचे आंदोलन. नाशिक महापालिकेच्या वतीने स्थानिक नगरसेवकांच्या पाठपुराव्यामुळे 100 कोटींपेक्षा जास्त निधी खर्च झालेल्या प्रभागांमध्ये रस्ते नाहीत, यासाठी मनसेला आंदोलन करावे लागते. मग हा निधी गेला कुठे असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. प्रभाग क्रमांक 26 मधील आशीर्वाद नगर येथे गेल्या 10 वर्षांपासून रस्ता झालेला नाही. या रस्त्यासाठी मनसेचे नाशिक पश्चिम विधानसभा निरीक्षक श्री ज्ञानेश्वर बगडे यांच्या वतीने व मनसे पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने सातपूर मनपा विभागीय कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. गेल्या 10 वर्षांपासून हा रस्ता झालेला नाही. अनेक वेळा या रस्त्यासाठी पाठपुरावा केला, मात्र अधिकाऱ्यांनी या रस्त्याकडे कुणाच्यातरी दबावाला बळी होऊन रस्ता केला नाही असा थेट आरोप श्री ज्ञानेश्वर बगडे यांनी केला आहे. या रस्त्यावर अनेक अपघात होतात. रस्ता होणे गरजेचे आहे. हा रस्ता कधी होणार असा प्रश्न मनसैनिकांनी उपस्थित केला तर लेखी आश्वासन नाही दिले तर हे आंदोलन असेच राहणार अशी ठाम भूमिका ज्ञानेश्वर बगडे, सचिन सिन्हा, मिलिंद कांबळे, विजय अहिरे, विशाल भावले यांच्यासह मनसे सैनिकांनी घेतली. यावेळी रस्ता नागरिकांच्या फार गरजेचा आहे. नागरिकांना मोठ्या प्रमाणात हाल अपेष्टा सहन करावा लागतात. नागरिकांच्या भावनांचा आदर करून महापालिकेने हा रस्ता पूर्ण करावा असे निवेदन मनसेच्या वतीने देण्यात आले.
तिथं पण एक माणूस
झालंच पाहिजे. नाशिक खड्डेमुक्त झालंच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा साहेब, तुम आगे बढ़ो.
काय मागणी आहे आप्पा तुमच्या, काय सांगा?
मी ज्ञानेश्वर विठ्ठलराव बगडे, नाशिक पश्चिम विधानसभा निरीक्षक. मी गेल्या 10 ते 12 वर्षापासनं सातपूर अंबड लिंक रोडवरील म्हाडा कॉलनी तसेच आशीर्वाद नगर या रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण या संदर्भात लढा देत आहे. 10 वर्षापूर्वी सचिन भाऊ भोर नगरसेवक होते, त्यानंतर भागवत भाऊ आरोटे व इतर 4 नगरसेवक होते. तर जवळजवळ 10 ते 12 वर्षापासून मी आशीर्वाद नगर म्हाडा कॉलनी या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी लढत आहे. मी बऱ्याच वेळा म्हणजे जवळजवळ 100 निवेदनं दिले असतील. 100 वेळा राजीव गांधीला बांधकाम विभागात जाऊन तसंच आयुक्तांना भेट घेऊन प्रत्येक वेळी विचारणा केली असता एक अधिकारी सांगतो की रस्ते मंजूर झालेले, दुसरे अधिकारी सांगतो की निधी नाही आहे, तिसरा अधिकारी सांगतो की इकडचे रस्ते तिकडे फिरवले.
आणि आमच्या आशीर्वाद नगरमध्ये 10 वर्षामध्ये कमीत कमी 15 ते 20 लोकांचे हात मोडले, पाय मोडले, ॲक्सिडेंट होऊन गाडी वरून पडून. आणि 3-4 वर्षापूर्वी रस्ते मंजूर होऊन नारळ फोडून चालू झालेलं काम कोण्यातरी अधिकाऱ्यांनी कोणाच्या तरी दबावाखाली ते बंद पाडलं आणि आजपर्यंत त्या रस्त्याचं नाव कोणीही घेतलं नाही. 5-4 वर्षापासून प्रशासन आहे तरी प्रशासनाने सुद्धा हे काम मनावर घेतलं नाही. मला तर असा संशय आहे की जाणून बुजून हे रस्ते होऊ देत नाही आहेत. तर आज मागच्या आठवड्यात आम्ही प्रशासनाला एक निवेदन दिलं होतं, इंटिमेशन दिलं होतं की पुढच्या सोमवारी जर तुम्ही रस्त्याचं काम चालू नाही केलं तर आम्ही सातपूर विभागीय कार्यालयाच्या समोर बसून राहू व जोपर्यंत तुम्ही आम्हाला लेखी देत नाही की या या दिवशी आम्ही रस्त्याचं काम चालू करू तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असं आम्ही त्यांना सांगितलं होतं. त्याप्रमाणे आज आम्ही येथे आंदोलनासाठी बसलो आहोत.
आठवण देणे गरजेचं आहे का ज्यावेळेस सन्माननीय राजसाहेब ठाकरे या महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची सत्ता नाशिक महानगरपालिकेत होती तेव्हा अशी परिस्थिती होती की खड्डे सापडत नव्हते. पण आज अशी परिस्थिती आहे की 2017 पासून आत्तापर्यंत आपण बघितलं की कुठल्याच प्रकारचं ठोस काम झालेलं नाही आहे. आजची परिस्थिती अशी आहे का रस्ते सापडत नाही आहे. आपण पपया नर्सरीपासून एक्सप्लो पॉईंटपर्यंत गेलो तर जेव्हा आमची सत्ता होती तेव्हा 5 मिनटं लागायचे, आता अर्धा अर्धा तास, एक एक तास तिथं लागतो. म्हणजे पूर्णपणे बोजबारा उडलेला आहे. जसं पोलीस प्रशासनाने भयमुक्त नाशिक केलेलं आहे तसं मी सन्माननीय आयुक्त मॅडमला विनंती करतो की आपण एक ठोस निर्णय घेऊन खड्डेमुक्त नाशिक करावा आणि मलेरियामुक्त, डेंग्यूमुक्त अनेक समस्याचा पाढा वाचला गेला तर एक तास आम्ही समस्या कमीत कमी 200 समस्या नागरिकांच्या आहे. 6 महिन्यापासून पाऊस पडतोय तरी देखील नागरिकांना पिण्यासाठी पुरेसा पाणी नाहीये. ज्या पद्धतीने आपण अतिक्रमणावर हातोडा टाकला, आपला निश्चितच आपला कौतुक आहे, पण त्याच प्रकारे हा विषय देखील तेवढाच गंभीर आहे. आपण योग्य ती कारवाई करावी. नाशिककर जो कर भरतो त्याला तो योग्य तो न्याय द्यावा, अन्यथा सातपूर विभागीय कार्यालयावर 8 दिवसानंतर लोकशाही मार्गाने अजून तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल.
काशीनाथ कदम, मी राहणार आशीर्वाद नगर. 10 वर्षापासून आमच्या नगरामध्ये आजपर्यंत रस्ते नाही. 2 ते 3 वेळेस मी पडलो. आता दिवाळीच्या आधी माझा ॲक्सिडेंट झाला, दोन्ही हात फ्रॅक्चर झाले होते. अजून मनगटात जोर नाही माझ्या, तरी प्रशासनाला अजूनपर्यंत जाग आलेली नाही आहे. आणि हे जाग येण्यासाठी आज इथं आम्ही आंदोलन करून बसलेलो आहे. जर जोपर्यंत आम्हाला ह्या ठिकाणी लेखी मिळत नाही तोपर्यंत ह्या ठिकाणावरून उठणार नाही. आणि याच्या पुढच्या शनिवारी जर समजा ह्या गोष्टीला काही ॲक्शन झाली नाही तर पुढच्या वेळेस याच्यापेक्षा मनसे स्टाईल तीव्र आंदोलन करण्यात येईल.